नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्ही पाहिलं असेल की अनेक महिला आणि पुरुषांच्या हातामध्ये अंगठ्यांची चांदीची रिंग असते. त्यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? तर ज्योतिषशास्त्रानुसार धातुग्रहांचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी चांगला उपाय ठरतात. भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती फार मेहनत घेते, परंतु अनेक वेळा आपण केलेल्या मेहनतीचं फळ काही मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की आपलं नशीब आपल्या बाजूने नाही, सतत आपल्याला पैशांची चणचण जाणवते. अशा वेळी ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी ही आपल्या समस्या दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. चांदीच्या अंगठ्यांचा संबंध शुक्र आणि चंद्राशी असतो. सोन्या चांदीपासून बनवलेल्या या दागिन्यांचा कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांवर देखील परिणाम होतो असं मत आहे. सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे, त्यामुळे चांदीचा संबंध हा शुक्र आणि चंद्राशी मानला जातो. चांदीची उत्पत्ती भगवान शंकरांच्या डोळ्यातून झाली आहे आणि म्हणून जिथे चांदी आहे तिथे धन समृद्धी राहणारच आहे. याशिवाय काही राशी आहेत ज्यांच्या लोकांना चांदीची अंगठी घालणं फारच फायदेशीर मानलं जातं. अंगठा हा इच्छाशक्ती, सामर्थ्य आणि व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे. अंगठ्यावरती चांदीची अंगठी घातल्यानं या गुणांमध्ये अजून वाढ होते. अंगठ्यावरती अंगठी घालणं हे धन किंवा प्रभाव दर्शवतं. तर एवढंच नाही तर मन शांत ठेवण्यास देखील याची मदत होते. माणसाला अनेक प्रकारच्या आजारांपासून वाचण्यास देखील मदत मिळते. शरीरातील उष्णता चांदी शोषून घेते. चांदीच्या अंगठ्या नेहमी हाताच्या अंगठ्यावरतीच घालाव्यात. महिलांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये चांदीची अंगठी घालणं हे शुभ मानलं जातं. सोमवार किंवा शुक्रवारी चांदीची अंगठी घालण्याचा सल्ला दिला जातो. ते घालण्यासाठी सर्वप्रथम रविवारी किंवा गुरुवारी चांदीची अंगठी विकत घ्या आणि रात्रभर दुधाच्या भांड्यामध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच सोमवारी किंवा शुक्रवारी ती स्वच्छ पाण्यानं धुवा आणि घाला. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी चांदीची अंगठी घालणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. वृषभ आणि तूळ राशीचे लोक देखील चांदीची अंगठी घालू शकतात. याशिवाय मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी चुकूनही चांदीची अंगठी घालू नये, कारण याचा त्यांना लाभ होणार नाही, उलट त्याचा त्यांना त्रासच होईल. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हाताच्या अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी का घालतात हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.